आज रंगपंचमी. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. होळीच्या पाचव्या दिवशी येणारा रंगपंचमी हा सण देशामध्ये होळीच्या दिवशीच रंगाची उधळण केली जाते, पण महाराष्ट्रात याच दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी रंगाची उधळण केली जाते. रंगपंचमी म्हणजे रंगाचा सण. या दिवशी एकमेकांना वेगवेगळ्या रंग लावून हा सण साजरा करण्यात येतो. शाळेतील लहान मुलं ते मोठ्या मुलापर्यंत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. विविध रंगात रंगून ही मुलं आनंदानं संगीताच्या तालावर ठेका धरून नाचत हा सण साजरा करतात, आपला आनंद व्यक्त करतात. प्रत्येकजण ह्यामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी होतो. द्वापार युगात कृष्ण आपल्या सोंगड्यासोबत पिचकारीने रंग उडवत उन्हाचा तडाखा कमी करत असे आणि तीच प्रथा आजही चालू आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीला हा सण साजरा केला जातो. उन्हाचा तडाखा कमी करावा आणि थंडावा मिळावा यासाठी अंगावर पाण्याचा फवारा उडवला जातो. सध्याच्या परिस्थितीमध्ये बघायचं झालं तर रंगपंचमी दिवशी जे रंग पसरले जातात त्याचे विविध दुष्परिणाम जाणवू लागल्यामुळे लोकांचा नैसर्गिक रंगाचं उधळण करण्याकडे, रंगा नैसर्गिक रंग वापरण्याकडे कल वाढ वाढू लागला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाचा आनंद पण द्विगुणित होत आहे. लहान मुलं असो, मोठी मुलं असो, उत्साहाने ह्यामध्ये सहभागी होतात आणि आपला आनंद साजरा करून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.